नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण ममता सिंधुताई सपकाळ यांची निसरडी माती अपघाती वळण ही कविता पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे निसरडी माती अपघाती वळण.
त्या बाजूने असेल.
किती निसरडी माती आहे आणि वळण अपघाती आहे. किती निसरडी माती आहे आणि वळण अपघाती आहे. पहाड एका जागी आहे, फक्त नदीच वाहती आहे. पहाड एका जागी आहे, फक्त नदीच वाहती आहे. कसे तुला विसरून बघू मी, हे का माझ्या हाती आहे. कसे तुला विसरून बघू मी, हे का माझ्या हाती आहे. सळसळताना ऐकू येते, हवा अजूनही गाती आहे. सळसळताना ऐकू येते, हवा अजूनही गाती आहे. फक्त प्रेम करते सगळ्यांवर, अशीच माझी ख्याती आहे.
तिथं आता जास्त पूल झाले का पहिलं? इथून पलीकडे जातात
फक्त प्रेम करते सगळ्यांवर, अशीच माझी ख्याती आहे.
तिथं हे असणार आहे, वाढले असणार आहे, कारण की पूर्ण नदी अशी तिकडे गेली.
आता कसली चिंता नाही, जीव तुझ्या हाती आहे. आता कसली चिंता नाही, जीव तुझ्या हाती आहे.